चांगलं चांगलं केलेलं आहे. 3 वर्षापूर्वी किंवा 4 वर्षापूर्वी हे लोक माझ्याकडे आले, त्यावेळी मला विश्वास नव्हता की असं होऊ शकतं, ते म्हणाले. पण यांनी खरोखर एक किमया करून दाखवलेली आहे. मी पण त्यांना म्हटलं की हे फारच छान आहे. त्यांनी जो रंग वगैरे तयार केलेला आहे, नैसर्गिक रंग, ह्या दुसऱ्या रंगाने वास येतो आणि सर्दी खोकला, तो पेंटसुद्धा याच्यातून त्यांनी तयार केला. मग काय करू शकता जर लोक एकत्र आले तर, अशी चर्चा होती.
Amit Shah राजकारणातले किमयागार आहेत, त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
नाही, राजकारणात काम नव्हतं. हे जे आहे जय जवान जय किसान यांनी जे निर्माण केलेलं आहे त्याच्यावर चर्चा होती.
साहेब, पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाषण करत होते, बाकी लोक भाषण करत होते, पण Amit Shah तुमच्याशी चर्चा करण्यात मग्न असल्याचं बघायला मिळालं.
अरे पण आता काय चर्चा अशीच, दुसरं काय सांगणार मी. ते मला म्हणत तुम्ही भाषण का नाही करत? मी म्हटलं बा तुम्ही यायच्या अगोदर मी 15-20 मिनटं भाषण केलेलं आहे, तुम्ही फिर से करोगे? ते म्हटलं मी नाही, अभी फिर से नाही करूंगा.
साहेब, पण राजकारणावर काही चर्चा झाली का?
नाही नाही, राजकारणावर काय चर्चा नाही.
दिल्लीत भेटायला जाणार काही शाह?
आपल्याला काही बोलवणं आलंय, त्यांनी भेटायला बोलवलंय वगैरे असं काही?
अहो, दिल्ली या देशाची राजधानी आहे, आपण तुम्ही आम्ही कधी पण जाऊ शकतो, असं काय करताय काय? ठीक आहे,
ठीक.
Thank you.
धन्यवाद सगळ्यांना.
चला चला.